नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण दोडके घेतले. दोडक्याची तर भाजी आपण नेहमीच बनवतो, पण अगदी सोपी, न पाण्याचा एकही थेंब घालता अगदी छान मऊसर भाजी कसं बनायचं ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण दोन दोडके घेतले, त्यावरची साल काढून घेणार आहोत सुरुवातीला. तर साल काढून झाले की आपण साईडचे देठ जे ते काढून टाकले आहेत आणि अशा आकारामध्ये आपल्याला दोडका पूर्ण कट करून घ्यायचे. तर सुरुवातीला एकदम आपण अशा आकारात कट करून घेतला आणि नंतर आपल्याला लांबट आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. चला तर दोडका तर आपण ह्या पद्धतीनं कट करून घेतलेला आहे आणि साईडला ठेवायचा आहे. आणि आपल्याला आता हे कट केलेले दोडके आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि आता ह्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. जसं की नेहमी आपण कांदा कट करतो त्या पद्धतीनेच लहान आकारात आपण आता कांदा कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला कांदा पूर्ण कट करून घ्यायचा आहे. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा किंवा तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या राज्यातून बघत आहात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता ह्या ठिकाणी असा आपण कांदा कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा कांदा आपल्याला आता साईडला ठेवायचा आहे. आणखीन आपल्याला ह्या भाजीसाठी लसूण लागणार आहे. ह्या ठिकाणी एक लसणाचा गड्डा मी ह्या ठिकाणी आता घेतलेला आहे, तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फोडल्यानंतर आपण त्याच्या पाकळ्या साईडला केलेल्या आहेत आणि आता खलबत्त्यामध्ये आपण ते ठेचून घेणार आहोत. जसं की नेहमी आपण ठेचून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जास्त पसारा न मांडता कमी मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवत अगदी सोपी पद्धत आहे. आता ह्या ठिकाणी एक वाटी इतके आपण शेंगदाणे घेतले आहेत. ते शेंगदाणे जसं की आपण नेहमी भाजीसाठी कूट बनवतो तसं आपल्याला शेंगदाणे ह्या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवून आपण शेंगदाणे खमंग भाजून घेणार आहोत सुरुवातीला. पाहू शकता ह्या ठिकाणी शेंगदाण्याचा रंग बदललेला आहे, शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत आणि ताटामध्ये काढून घ्यायचे. आता शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण ह्या ठिकाणी भाजीची फोडणी करून घेणार आहोत. तेल गरम करून घेतलेलं आहे, जिरे टाकायचे, मोहरी टाकायचे. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये जो कांदा कट करून घेतला तो कांदा आपण सुरुवातीला टाकून द्या. ह्या ठिकाणी एक प्रोसेस लक्षात ठेवायचं आहे की कांदा जो आपण तळतो त्यावेळेस आपला गॅस मिडियम ठेवून 5 मिनिट आपला ह्या ठिकाणी वेळ द्यायचा आणि चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण कांदा तळून घेणार आहोत. कांदा असंच आपण आता 1-2 मिनिटं परतून घेतलेला आहे.
आता अशा पद्धतीनं कांदा आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये जो लसण ठेचून घेतलेला आहे ते लसण आता आपण ह्यामध्ये टाकून देणार आहोत. आता 2 मिनिटाकरता आणखी मिक्स करून घ्यायचं आहे, जे की लसूणसुद्धा आपला तळला जाईल. आता ह्या ठिकाणी जे दोडके आपण कट करून ते सुद्धा आपण ह्यात टाकून दिलेले आहेत. आता ह्या ठिकाणी 5 मिनिट आपल्याला चांगलं दोडका जो आहे तो आपल्याला सुकवून घ्यायचा आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपण 5 मिनिट वेळ देणार आहोत आणि चांगला आपल्याला दोडका छान सुकेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्यात मसाले आत्ताच टाकायचे नाही, जे की आपण चांगला आपला दोडका भाजला तेव्हाच आपण ह्या ठिकाणी मसाले टाकून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी दोडका चांगला सुकलेला आहे, अगदी छान मऊसूद झालेला आहे. 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा इतकी हळद टाकायचं आहे आणि पाव चमचा इतका आपण ह्या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे. मसाले आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचे. आता ह्या ठिकाणी मिक्स करून घेतलं. आता इथं आपण मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून झालं की मिक्स करून 1-2 मिनिटाकरता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर ह्या ठिकाणी आपण शेंगदाणे थंड झालेले आहेत. मिक्सरला आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने मिक्सरला आपण पावडर बनवून घेतलेली आहे. आता 2 चमचे इतकं आपण ह्यामध्ये आपण जे कूट काढून घेतले ते कूट टाकून देणार आहोत. आता ह्या ठिकाणी मऊसूद झालेली भाजी आहे, त्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं आहे. तर आता 2 चमचे इतकं आपण ह्या ठिकाणी कूट टाकलेलं आहे आणि 1 चमचा इतकं आपण खोबऱ्याचं कूट टाकलेलं आहे. आता सर्व जिन्नस जे टाकले ते मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान खमंग वास येत आहे. अगदी लोणच्यासारखी आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. साधारण 2 दिवसाकरता आपण ही भाजी खाऊ शकतो, बिलकुल खराब होत नाही, कारण पाण्याचा एकही थेंब आपण ह्यात टाकलेला नाही. अगदी छान सुकी भाजी आपली बनवून तयार झाली आहे. टिफिनसाठी मुलांच्या किंवा आपण प्रवासासाठी ही भाजी घेऊन जाऊ शकतो, बिलकुल काहीच होत नाही. आता ह्या ठिकाणी आपण कट करून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली चपातीसोबत खाण्यासाठी भाजी बिलकुल तयार झालेली आहे. तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता मी तर ताट लावून घेणार आहे, तुम्ही सुद्धा एक वेळेस ट्राय करा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ही भाजी कशी झाली आहे. आता ह्या ठिकाणी मी सोबत खाण्यासाठी चपाती आणि वरण घेतलेलं आहे आणि सोबत बीट आणि काकडीचे काप घेतलेले आहेत. जेवणासाठी ताट तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.